कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या निधीतून कार्यसम्राट माजी नगरसेवक मलेश शिवान शेट्टी यांच्या अथांग प्रयत्नांनी विभाग क्रमांक चौवेचाळीस नेतिवली टेकडी येथे अंतर्गत पोहोच रस्ते तयार करण्यासाठी पंचवीस लाख सदर कामांचं भूमिपूजन दिनांक का अठ्ठावीस रोजी साईकृपा हॉटेल करण्यात आलं યાદી સમાજસેવક ઉમેશ શેટ્ટી શાખાપ્રમુખ પ્રવીણ માથરે વિભાગપ્રમુખ સંતોષ કુરાડે ઉપાખાપ્રમુખ ઇરફાન તાંબોળી રમેશ રાજેશ રામ મંગેશ પારખે પ્રકાશ ગુપ્તા સમાજસેવક શિવમ શેટ્ટી આકાશ સરોજ કમલેશ શેટ્ટી સુનિતા રાઠોડ ચિરાગ શાહને અલૌદ્દીન ખાન હમીદ શેખ આકાશ સોની પ્રથમ ગુપ્તા મહેન્દ્ર સરોજ મહિલા પદ અધિકારી કલ્પના કદમ અનિતા સોનવને સુવર્ણા મોના आशा सूर्यवंशी सुबेदा सय्यद महानंदा भोसले शिवकांता खरा विमलताई लोडे शिवस्त समस्त शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते तो ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज नेतवली टेकडी येथे पायवाटाचे उद्घाटन करण्यात आले लो, लो, लोक लोक कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि इथले सर्वात लोकप्रिय नगरसेवक मान्य मल्लेजी शेट्टीसाहेब यांच्या प्रयत्नाने या आजच्या कार्यक्रमाचा प्रसंग घडून आणण्यात आलेला आहे तसंच आज मल्लेजी शेट्टीसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या निधी निधी निधीचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आम्ही प्रभागातले सर्व नागरिक यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांचे आभार मानतो आणि यापुढे राहिलेली कामं असेच पूर्ण व्हावे हे आम्ही मल्लजी शेट्टी साहेबांकडे प्रयत्न करतो आणि अ खासदार साहेबांचे आभार मानतो आणि त्याच प्रकारे आज आमचे सर्वांचे तार्यसम्राट नगरसेवक मल्लेजी सत्य शक्ती साहेब यांचे वाढदिवस वा आहे त्या निमित्त ही सर्व नागरिकांतर्फे आम्ही त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच कृपा दृष्टी या प्रभागात राहावे अशी त्यांना विनंती करतो वार्ड क्रमांक चव्वेचाळीस इथे नगरसेवक मल्ले शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आमचे विभाग चौवेचाळीस येत ते काम उद्घाटन केलं आहे आता सध्या रोड पायाचं गटाराचं वगैरे सगळं करतील हे त्यांनी आश्वासन आहे आणि ते पूर्ण करून करतील हे आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेच श्रीकांत शिंदे यांनी निधी दिली आहे पंचवीस लाखाची ते पूर्ण करून आम्हाला सगळं हे करणारच आहे आणि मला शेट्टी यांच्या वाढदिवसाखाली आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतोय आपल्या नेतुली नाक्याचा जो साईकृपा हॉटेल आहे तिथून तर आपले बाबाम टेकडी पूर्ण विठ्ठल मंदिर पर्यंत शिव शिवमंदिर विठ्ठल मंदिरपर्यंत पंचवीस लाखाची निधी आपले लाडके कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या निधीतून मल्लेश शेट्टी साहेबांच्या प्रयत्नातून पंचवीस लाखाची निधी सध्या उपलब्ध केलेली आहे त्याच्या यानंतर पण प्रभागात चौवेचाळीस प्र, प्र, प्रभाग क्रमांक चौवेचाळीस इथे सर्व ठिकाणी पायवाट्याचे कामं करू आणि खासदार साहेबांकडनं निधी आणू आम्ही असे आश्वासन देतो